बातमी पाहूयात क्रीडा विश्वातली. सांगली येथील लठ्ठे पॉलिटेक्निक येथे घेण्यात आलेल्या खो खो स्पर्धेत आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विट्याच्या संघाने उपविजेतेपद पटकावले आहे. लठ्ठे पॉलिटेक्निक सांगली येथे Inter Engineering Diploma Student Sport Association B two zonal अंतर्गत घेण्यात आलेल्या खो खो स्पर्धेत आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी विटा खो खो संघाने उपविजेतेपद पटकावले आहे. विविध महाविद्यालयाचे अनेक संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. आदर्शच्या विद्यार्थ्यांनी आपले कसब दाखवत ते अंतिम सामन्यात उपविजेता पदापर्यंत पोहोचले. या संघात संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय पी टी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका माननीय पूजा पाटील, विद्यार्थी समन्वयक माननीय रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डी के महाडिक तांबोळी सर, जिमखाना विभाग प्रमुख प्रवीण पाटील सर, विक्रम पाटील सर या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. या सर्वांनी विजेत्या संघाचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्या आहेत.